नमस्कार, D 24 TAAS SPEED NEWS CHANNEL तुम्ही पाहू शकतात. भूमी अभिलेखाच्या माध्यमातून अनेक वेळा फसवणूक होते असं देखील समजलं जातं. गेल्या 2-3 दिवसा अगोदर भूमी अभिलेख या कार्यालयामधील काही अधिकाऱ्यांना ट्रॅप देखील करण्यात आला. जमिनीचे वाद असतील, प्लॉटाचे वाद असतील, अनेक वर्ष चालतात. तसाच एक वाद आज या ठिकाणी आलाय. 26 जानेवारीच्या दिवशी काही वृद्ध लोकांना उपोषण करावं लागतं. दुर्दैव म्हणावं की काय, काही काय सांगणार? आपलं नाव काय?
यमुनाबाई लक्ष्मण दहीहंडे.
किती म्हणजे काय, कशासाठी तुम्ही उपोषण करताय?
पलाटासाठी.
प्लॉटासाठी. तुम्ही बघू शकता प्लॉटासाठी हे उपोषण करतायत. वलवाडी शिवारामधील 65 क्रमांक आणि 52 या प्लॉटाची खरेदीच्या संदर्भामध्ये हा विषय आहे. आपण जाणून घेऊया त्यांचे जे वरिष्ठ आहेत तर आपण त्यांना, सर काय सांगणार, भूमी अभिलेखाच्या माध्यमातून 62-52 हा प्लॉटाचे काय नेमकं काय विषय आहे? बोला, बोला, नाही, हात करा, बोला, बोला.
हा, मी रामा गौराजी दहीहंडे, माझे मोठे बंधू लक्ष्मण गौराजी दहीहंडे उर्फ मोसंब्याप्पा ह्या त्यांच्या पत्नी आहे, माझ्या वहिनी यमुनाबाई लक्ष्मण दहीहंडे. तर माझ्या मोठ्या भावाने दिनांक 3/12/2003 रोजी ते प्लॉट वलवाडी शिवारात म्हणजे सिटी सर्वे नंबर 65/1 यामध्ये प्लॉट नंबर 52ची खरेदी नादरबाई दगा माळी राहणार देवपूर यांच्याकडून खरेदी केलेला होता, तो 50,000 रुपयात. परंतु माझे भाऊ दिनांक 7/7/2020 रोजी मरण पावले कोरोना काळात. त्यानंतर ह्या प्लॉटला कायदेशीर वारस म्हणून माझ्या भावाची पत्नी आणि त्यांची मुले यांचे वारस लावण्यासाठी जिल्हा अधीक्षक भूमी अभिलेख कार्यालय धुळे यांच्याकडेच अपील प्रकरण दाखल केले. तो दिनांक 3/8/2024 रोजी. त्यावर त्यांनी काही त्रुटी काढल्यानंतर त्या त्रुटींची पूर्तता दिनांक 8/10/2024 रोजी झाली. त्यानंतर या प्रकरणावर कोणत्याही प्रकारची सुनावणी घेण्यात आली नाही. वरचेवर त्या ठिकाणी चौकशी केली असता त्या विभागातील कर्मचारी अधिकारी हे वारंवार टाळाटाळ करून उडवाउडवीची उत्तरे देत असून अद्याप काही त्यावर निर्णय केलेला नसून.
सर काय सांगणार विषय असा आहे?
एक मिनिट. आणि सदर प्लॉटला हा सन 2021 मध्ये नादरबाई दगामाळी हिने पुन्हा खरेदी देण्यात आल्याचे खात्रीलायक समजले असून याबाबत त्या प्लॉटला वारस तसेच सिटी सर्वे नंबर देखील लावण्यात आलेला नाही, परंतु बोगस खरेदी करणाऱ्या इस्मांना त्या इस्मांनी त्या विभागातील काही अधिकाऱ्यांशी व कर्मचाऱ्यांशी संगनमत करून त्या प्लॉटची पुन्हा खरेदी दिल्याचे समजले असून सिटी सर्वे नंबर देखील देण्यात आलेला आहे.
तरी या सांगणार, ज्यांनी खरेदी केली आहे, ज्या लोकांनी त्या संदर्भात आपण तक्रार केली आहे का? न्यायालयामध्ये गेले आहेत का?
नाही, या कार्यालयाकडून यावर निर्णय येणे अपेक्षित आहे अगोदर.
नाही, खरेदी मारली असेल, तुमच्या नावाची खरेदी असेल तर त्याचा उतारा तुमच्या नावाचा मिळाला असेल. सेकंड जर खरेदी मारली असेल, त्यांच्या नावाचा उतारा मिळाला असेल.
हा, तो सेकंड खरेदी त्यांनी जी डी खरेदी करताना म्हणजे बोगस खरेदी करताना त्यांनी सातबारा बोगस सातबारा उतारा याचा वापर केला आहे आणि त्याबाबत संबंधित कार्यालयाने देखील लेखी दिले तलाठी धुळे यांनी की ही खरेदी करताना या कार्यालयाकडून तो उतारा दिला नसल्याचे त्यांनी लेखी कळविले आहे.
सर, तुम्ही बघू शकता या ठिकाणी जे कार्यालयामधूनच भ्रष्टाचार झालाय असा आरोप या दहीहंडे परिवार यांच्या माध्यमातून होत आहे आणि खरेदी असताना देखील दुसरी खरेदी करून दिली आहे. संबंधित व्यक्तींवर शासनाच्या मार्फत असेल व असे संबंधित अधिकारी असेल त्यांच्यावर कठोर कारवाई ही झाली पाहिजे व त्यांची चौकशी होऊन अशा अधिकाऱ्यांना म्हणा, अशा भूमाफियांना म्हणा, यांच्यावर कठोर कारवाई करून दंडात्मक कारवाई करावी, त्यांना लवकरात लवकर चौकशी करून अशा अधिकाऱ्यांची सस्पेंड ऑर्डर करावी अशी देखील मागणी आज या दहीहंडे परिवाराकडनं करण्यात येत आहे. कारण आज वयोवृद्ध झाल्यानंतर जर तिला घर नसेल तर ती कुठे राहील हा देखील प्रश्न आज जनतेच्या समोर आहे. तर शासनाने लवकरात लवकर अशा वयोवृद्ध लोकांकडे लक्ष देऊन यांचा प्रश्न लवकर सोडावा हीच यावेळेस आज त्यांनी 26 जानेवारी या दिवशी अनशन केलं आहे. तर त्या संदर्भात त्यांची या ठिकाणी प्रतिक्रिया देण्यात आली. कॅमेरा पप्पू अन्सारी, सजारी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद.